सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी शहरातील विविध मंदिरात दर्शन घेऊन निवडणुकीच्या प्रचाराचे जणू रणशिंगच फुंकले.
सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांचं सोलापुरात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी शहरातील विविध महापुरुषांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. यानंतर त्यांनी श्री सिद्धेश्वर मंदिर, मार्कंडेय मंदिर, आजोबा गणपती, पूर्व भागातील श्रीराम मंदिर इथं जाऊन दर्शन घेऊन आरती केली. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, रामचंद्र जन्नू, मेघनाथ येमूल, नागेश सरगम, श्रीकांचना एन्नम, दत्तू पोसा, व्यंकटेश कोंडी, विजय महेंद्रकर, अंबादास गोरंटला, रवी गोणे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मेघनाथ येमूल यांनी राम सातपुते यांचा सत्कार केला. त्यानंतर राम सातपुते यांनी दत्तनगर इथल्या मानाच्या दाजी गणपतीची देखील आरती केली. या प्रसंगी मंडळाचे संस्थापक अरविंद संघा, श्रीनिवास जोगी, नारायण गोडेली, उमेश अंबाल, प्रभाकर गोरंटी, अमन दुबास, हनुमंतू श्रीराम आदींची उपस्थिती होती.
कश्यप रामभाऊ शर्मनामधेयस्य मोपादुर्तक्षद्वारा श्री परमेश्वर धर्मार्थ काम सिद्धार्थम सहकुटुंब सपरिवार सदस्य लोककल्याणार्थम श्री महा जाहीर उमेदवार खासदार भारतीय जनता पार्टी उमेदवार निश्चित प्रित्यर्थम श्री महा उमाविष्ण मार्कंडेय देवताभ्यो नमः.
जय श्रीराम, जय श्रीराम.
दर्शन माते मान कामान पूर्ती, जय देव जय देव. गणपती बाप्पा.